जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
गुरुजी अडकले पुरात, बहुतांशी शाळा बंद. पन्हाळा पश्चिम भागातील दयनीय अवस्था. मुख्यालयी शिक्षक राहत नसल्याचे वास्तव आले समोर. वरिष्ठ अधिकारी झोपेतून जागे कधी होणार? पन्हाळा पश्चिम भागातील जांभळी खोऱ्याला बेटाचं स्वरूप प्राप्त झाल्यानं मंगळवारपासून या भागातील अनेक गावांमध्ये कार्यरत असलेले अनेक शिक्षक शाळेच्या ठिकाणी राहण्याऐवजी स्वतःच्या गावातून दररोज शाळेत ये जा करतात. मात्र पूरस्थितीत रस्ते बंद झाल्याने ते शाळेत पोहोचू शकलेले नाहीत. परिणामी शाळा आपोआप बंद राहिल्या. या पार्श्वभूमीवर गुरुजी मुख्यालय राहत असल्याचा दाखला दिला जात असला तरी प्रत्यक्षात वेगळंच वास्तव समोर आलं आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीला जबाबदार कोण? ज्ञानार्जन न करता गुरुजींना फुकटात पगार दिला जाणार का? पन्हाळा गट शिक्षण अधिकारी कर्तव्याला जागून कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला असून ग्रामीण भागात वाहतूक व्यवस्था ठप्प झाली आहे. या परिस्थितीत शाळांच्या नियमित कार्यावर मोठा परिणाम झाला आहे. बहुतांश शाळा बंद पडल्या असून त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे गुरुजींचा मुख्यालयी मुक्काम नसणे. जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी शिक्षकांनी मुलांना सुट्टी दिली, मात्र स्वतः मात्र शाळेत थांबून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला मदत करावी अशी अपेक्षा प्रशासनाची असताना ते घडताना दिसले नाही. काही ठिकाणी शिक्षकांनी पावसाचा हवाला देत थेट शाळा बंद ठेवली. त्यामुळे स्थानिक पातळीवर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. पुरामुळे आधीच शेतकरी व नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यातच शाळा बंद राहिल्याने विद्यार्थ्यांचा अभ्यास बुडतो आहे. अनेक ग्रामीण भागात ऑनलाईन शिक्षणाची सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे शिक्षक शाळेत उपस्थित न राहिल्यास मुलांना थेट शैक्षणिक फटका बसतो. पालकांमध्ये याबाबत नाराजी आहे. मुख्यालय राहत नाहीत आणि पूरस्थितीच्या काळात जबाबदारी झटकतात हा आरोप अनेक शिक्षकांवर होत आहे. शाळेत मुक्काम करणं बंधनकारक असताना त्याकडे वारंवार दुर्लक्ष केलं जातं. आज पुरामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत ही उणीव प्रकर्षाने जाणवते आहे. पूरस्थिती हाताळण्यासाठी महसूल, पोलीस, आपत्ती व्यवस्थापन दल पूर्ण सज्ज आहे. मात्र शैक्षणिक जबाबदारी पार पाडण्याच्या बाबतीत शिक्षक वर्गाकडून अपेक्षित सहकार्य मिळत नसल्याची खंत नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. त्यांना वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालत आहेत. शेतीचं नुकसान भरून काढता येईल, परंतु शैक्षणिक नुकसान झालेलं भविष्य अंधकारमय घरेल, ते कधीच भरून काढता येत नाही याची जाणीव असूनही शिक्षण विभाग कुंभकर्णाप्रमाणे झोपेत आहे, ही खरी शोकांतिका आहे. एकंदरीत पूरस्थितीने गुरुजींच्या मुख्यालयी मुक्कामाची अनिवार्यता पुन्हा अधोरेखित झाली आहे. विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी व आपत्ती काळात शाळा केंद्रबिंदू म्हणून वापरण्यासाठी गुरुजी शाळेत मुक्काम करणं आवश्यक असल्याचं मत नागरिकांनी यावेळी व्यक्त केलं. शाळा बंद आहेत, त्यांची माहिती घेण्याचं काम सुरू आहे. याबाबत वरिष्ठांना अहवाल पाठवला जाईल. वरिष्ठांच्या सूचनेनुसार पुढील कारवाई केली जाईल, असे शिवाजी मानकर, प्रभारी गट शिक्षणाधिकारी पन्हाळा यांनी जांभळी कासारी न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.